बरेच लोक फेसबुक वापरतात, सोशल मीडिया वापरतात, हल्ली यूट्यूबवर बरंच तुम्ही पाहता. गेल्या दोन वर्षापूर्वी तुम्हाला एक प्रकरण माहिती असेल, चैत्यभूमी इथे होळी जाळण्याचा प्रयत्न केला होता. काही मनुवाद्यांनी होळी जाळण्याचा प्रयत्न केला होता. चैत्यभूमी ही आपली अस्मिता आहे, जिथे जगातून सहा डिसेंबरला लोक बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. जागतिक कीर्तीचं स्मारक आहे, ए दर्जाचं स्मारक आहे. आणि होळीच्या दिवशी तिथे बरोबर बाबासाहेबांच्या स्तूपाच्या इकडे जो गेट आहे तिथेच काही मनुवाद्यांनी होळी बनवली होती. अगदी पोलीस प्रोटेक्शन मध्ये हजारो पोलीस फोर्स लागल्या होत्या, गाड्या लागल्या होत्या, तिथे होळी पेटवणार होते. आणि मला त्याची माहिती मिळाली. आपण एकटे जरी असलो तरी बाबासाहेबांचा विचार जर पक्का असेल तर आपल्याला कोणतीही जगातली ताकद अडवू शकत नाही. आंबेडकरवाद का मतलब ही होता है लाखों की भीड़ के सामने अकेले खड़े रहना. मी उभी राहिली, खूप प्रयत्न केले, कायदेशीर भाषेमध्ये पोलिसांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु मनुवादी सरकारच्या हातातले बाहुले असलेले पोलीस मित्र, त्यांचा नाईलाज होता त्यांच्या समोर. शेवटचा पर्याय म्हणून मी स्वतः त्या चितेवर जाऊन बसले. एकतर म्हटलं तुम्ही मला जाळा किंवा होळीला जाळा, परंतु मी बाबासाहेबांच्या स्मारकाचं विडंबन होऊ देणार नाही, भले माझा जीव गेला तरी चालेल. सोशल मीडियावर लाईव्ह चालू होतं. आपला समाज किती जागृत आहे बघा. हजारो लोक देशातून, देशाच्या बाहेरून हजारो लोक, जसं मला अरेस्ट झाली हजारो लोक त्या ठिकाणी पोहोचले. अनेक I S I P S officers तिथे पोहोचले आणि तो जो प्रकार होता तो उधळून लावला. मला अरेस्ट केल्यानंतर जे आपल्या समाजाचे पोलीस होते ते सुद्धा त्यांचे डोळे भरून आले की ताई, आम्ही वर्दीवर असून बाबासाहेबांच्या विचारांचं विडंबन होताना थांबवू शकलो नाही. आम्हाला लाज वाटते की तुमच्यासारखी एखादी लहान मुलगी येते आणि हे सगळं थांबवते. खरोखरच तुम्ही वर्दी नसलेले सैनिक आहात, बाबासाहेबांच्या विचारांचं तुम्ही रक्षण करता याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही तुमच्यावर कोणत्याही प्रकारची केस केली तर आम्ही स्वतःला माफ करू शकणार नाही. तर मला हे सांगायचं यासाठीच होतं, आज मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीसाठी इथे बोलावलं गेलं आहे. गेले अनेक दिवस मी लोकांमध्ये फिरते, प्रबोधनाचं काम करते. बाबासाहेबांची जयंती आपल्यासाठी उत्सव आहे. जेव्हापासून सण या शब्दाचा अर्थही कळत नव्हता तेव्हा एकच सण माहिती पडला, तो म्हणजे बाबासाहेबांची जयंती. जयंती म्हणजे सण आणि जयंती म्हणजे उत्सव. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला सण माहिती नाहीत, कारण बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला हिंदू धर्मातील सण संपवले. आमच्यासाठी हिंदू धर्म संपला, आमचा पुनर्जन्म झाला आणि आम्ही बौद्ध धर्मात पदार्पण केलं. त्या तेव्हापासून चौदा एप्रिल चौदा ऑक्टोबर धम्मचक्र प्रवर्तन दिवस आमच्यासाठी सण उत्सव आहे.
वर्षाला येणाऱ्या बारा पौर्णिमा आमच्यासाठी सण उत्सव आहेत. अशा प्रकारे आम्ही आमचे सण उत्सव साजरी करतोय. बंधूंनो, तुम्ही सगळे सुज्ञ आहात. गेंदलाल सरांशी बोलताना माझ्या लक्षात आलं, हे पॅम्पलेट बघितल्यानंतर मी आज सकाळपासून हे पॅम्पलेट वाचते. याच्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेब, महात्मा फुले आणि तथागत सम्यक संबुद्धांशिवाय कोणाचीही डोकी मला दिसलेली नाहीये. मी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरते, बाबासाहेबांचा फोटो कुठेतरी कोपऱ्यात असतो आणि पॅम्पलेटवर, बॅनरवर ही दहा पंधरा डोकी असतात. त्या डोक्यांमध्ये काही विचार नसतात, फक्त माझं नाव मोठं झालं पाहिजे. बाबासाहेब बाबासाहेबांचं नाव जर बाजूला काढलं, बाबासाहेबांचा फोटो काढला तर माझ्या नावाला काय किंमत राहणार नाहीये, म्हणून फक्त स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी बाबासाहेबांची जयंती करतात. तिथे बाबासाहेबांचे विचार कुठेही नसतात. मला असं वाटतं बाबासाहेबांच्या विचारांची जयंती मला इथे येऊन बघायला मिळाली, जिथे कुठेही स्वतःच्या नावाचा मोठेपणा करणारी लोक नाहीयेत. त्याबद्दल खरंच तुमचं अभिनंदन आहे. खरं तर बाबासाहेबांनी बाबासाहेब हयात असतानाच काही लोकांनी बाबासाहेबांचा जन्मदिवस करण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे बाबासाहेब हयात असतानाच काही लोकांनी ठरवलं की बाबासाहेबांचा वाढदिवस खूप जोरात करायचा. आणि आता आताचे नेते माहित आहेत ना, स्वतः कार्यकर्त्यांना सांगतात की माझे बॅनर लावा, फोटो टाका, बॅनरला पैसे स्वतःच देतात, म्हणजे मला मोठं म्हणा, असे आताचे नेते आहेत. तर त्या काळातल्या बाबासाहेबांचे जे काही कार्यकर्ते होते किंवा लोक होते मानणारे, त्यांना वाटलं आपण जर असं काही केलं, बाबासाहेबांना सांगितलं नाही आणि आपण बाबासाहेबांचा जन्मोत्सव खूप जोरात केला तर बाबासाहेब आपल्यावर खूप खुश होतील. म्हणून बाबासाहेबांना न सांगताच बाबासाहेबांच्या जन्मोत्सवाची तयारी केली. खूप जोरात त्यांनी सगळीकडे बॅनर वगैरे लावले, जयंतीची तयारी केली, खूप ढोल ताशे वगैरे त्यांनी तयार केले आणि बाबासाहेबांना तिथे पाचारण केलं की साहेब साहेब चला, आम्हाला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. तिथे आलं आल्यानंतर बाबासाहेब बघतात, ते वातावरण बघतात, भक्तिमय वातावरण बाबासाहेब बघतात आणि बाबासाहेबांना खूप चीड येते. बाबासाहेब खुश होत नाहीत. बाबासाहेब खूप बाबासाहेबांना खूप चीड येते आणि बाबासाहेब म्हणतात, तुम्ही माझा जय जयकार केला नाही तरी चालेल, माझा वाढदिवस केला नाही तरी चालेल, परंतु मी दिलेलं काम प्राणपणाने करा. माझ्या विचारांची जयंती झाली पाहिजे, माझा वाढदिवस विसरला तरी चालेल. तुम्ही छत्रपती शाहू महाराजांचा वाढदिवस उत्सवासारखा साजरा करा. आपण केला का छत्रपती शिवाजी महा शाहू शाहू महाराजांचा वाढदिवस उत्सवासारखा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना आपला गुरु मानलं. बघा, प्रखंड पंडित असलेले, आत्ताच ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने एक सर्वे केला की गेल्या वीस वर्षामध्ये वीस देशांमध्ये सगळ्यात विद्वान कोण आहे, तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आलं. म्हणजे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी डिक्लेअर करते की बाबासाहेब जगातील मागच्या वीस वर्षात आणि पुढच्या वीस वर्षातले सगळ्यात विद्वान विद्यार्थी.
ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुलेंना आपला गुरु मानतात. बाबासाहेबांनी उभ्या आयुष्यात तीनच गुरु मानले, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्यांच्या चरणावर बाबासाहेबांनी आपलं डोकं टेकवलं, जिथे बाबासाहेब फक्त शरण गेले, बाबासाहेब कुठेही दुसरीकडे शरण गेले नाहीत आणि आपल्यालाही त्या भूमिपुत्राला शरण जायला सांगितलं, असे तथागत सम्यक संबुद्ध, त्या व्यतिरिक्त बाबासाहेब कुठेही शरण गेले नाहीत. ज्या बाबासाहेबांनी महात्मा फुलेंना आपलं गुरु मानलं त्या महात्मा फुलेंची जयंती आपण लक्षात ठेवली. अगदी चार दिवसांवर महात्मा फुलेंची जयंती असते, अकरा एप्रिलला महात्मा फुलेंची जयंती असते, परंतु आपण बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन नाचणारी लोक आपण बाबासाहेबांना डोक्यात घ्यायला मात्र विसरलो. बाबासाहेबांनी आपल्याला डोक्यात घ्यायला सांगितलं होतं, आपण बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन बाबासाहेबांना देव बनवलं आणि आपण त्यांचे भक्त म्हणून नाचायला लागलो. जसं तुम्हाला माहिती आहे ना, जत्रेमध्ये एखादा देव असतो, त्या देवाला हळद उधळली जाते, गुलाल उधळला जातो आणि त्या देवाला नाचवलं जातं. अशा प्रकारे आपण बाबासाहेबांना आता डोक्यावर घेऊन नाचतोय, बाबासाहेबांना डोक्यात घ्यायला मात्र विसरतोय. कदाचित तुम्ही त्यातले नसाल, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातली, भारतातली परिस्थिती तशीच आहे. जर तशी नसती तर महाराष्ट्रात महात्मा फुलेंच्या भूमीत, शाहू महाराजांच्या भूमीत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत, बाबासाहेबांच्या भूमीत आज बाबासाहेबांच्या विचारांचा एकही खासदार संविधान वाचवण्यासाठी संसदेत नसणं हेच भक्तीचं भक्तीचं खरं रूप आहे. आपण भक्त भक्त बनलो, बाबासाहेबांना डोक्यावर घेतलं, डोक्यात घेतलं नाही, याचेच परिणाम आहेत हे आज. आहे का? मी खोटं बोलत असेल तर सांगा. बाबासाहेबांच्या विचारांचा संविधान वाचवणारा एक तरी खासदार, मी गळ्यात पट्टा बांधणारा खासदार बोलत नाहीये सर्टिफिकेटने आणि रक्ताने फक्त असणारा नकोय आपल्याला, विचारांचा खासदार पाहिजे. कविता करणारा खासदार नकोय आपल्याला तिथे. बाबासाहेबांनी ओबीसींना, महिलांना मिळावं, आरक्षण मिळावं, महिलांना अधिकार मिळावे म्हणून आपल्या मंत्रिपदाची लात मंत्रिपदाला लात मारली. इथं मंत्रिपदासाठी लोकांच्या पाया पडणारी लोक आपण बघतोय बाबासाहेबांच्या नावाने आहेत का? म्हणून मी म्हणते की आपण बाबासाहेबांना डोक्यावर घेतलं, डोक्यात घेतलं नाही. आपण जेव्हा एखादा नाच गाण्याचा कार्यक्रम असतो, लोक म्हणतात की आम्हाला बाबासाहेबांच्या जयंतीत नाचायचं असतं, आनंदाचा उत्सव असतो. जगात बाबासाहेबांच्या आणि तथागत सम्यक संबुद्धांचे सगळ्यात जास्त पुतळे आहेत. बाबासाहेबांचे फोटो अनगिनत आहेत. कुठेतरी एक तरी फोटो तुम्हाला दिसतो का हातवर करून नाचताना? दिसतो का? बाबासाहेबांनी अख्ख्या जगात बाबासाहेब म्हणतात अनेक प्रकारचे लोक, अनेक पद्धतीचे लोक माझ्या बरोबर होतो होते, अनेक देशात मी फिरलो, परंतु कधी दारूच्या थेंबाला सुद्धा स्पर्श केला नाही. आपण जयंतीमध्ये काय करतो? काय करतो आपण जयंतीमध्ये, मिरवणुकीमध्ये काय करतो? तुम्ही करत नसाल, मी सर्वांना धरून बोलते. आज समाजाचं चित्र दिसतंय, चौदा एप्रिलला मी पाहिलं स्वतःच्या डोळ्यांनी. अश्लील गाण्यांवर बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये नाचलं जातं. नाचणं माझं बंधन नाही, जल्लोष केलाच पाहिजे, चला ठीक आहे, आपल्या बापाचा जन्मोत्सव आहे, परंतु त्याला किळसवाणं स्वरूप देऊ नका. तुमच्यामुळे लोक बाबासाहेबांना ओळखणार आहेत, कारण तुम्ही लोकांना सांगणार आहात की बाबासाहेब कसे होते, कारण तुम्हाला बाबासाहेबांची लेकरं म्हटलं जातं. लेकरांसारखा बाप असतो की बापासारखी लेकरं असतात, त्याचा तुम्ही विचार करायचा आहे.
बाबासाहेबांच्या जयंतीत दारू पिऊन नाचणारी लोक मी पाहिलेत. बाबासाहेबांच्या जयंतीत अश्लील गाणी पिऊन गाणी लावून लावून नाचणारी लोक बघितलेत. बाबासाहेबांच्या जयंतीत आता पुण्याला लावण्या लावणारे अश्लील लावण्यांचे कार्यक्रम ठेवणारे लोक सुद्धा मी पाहिलेत. बाबांचे नाव घेताना ज्यांना विटाळ होतो त्या दिव्य मानवाचे ते खंड पाहिले मी. काय त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्यासाठी करून ठेवलंय बघा सर. किती यातना, किती दुःख, किती किती यातना आणि किती त्रास भोगला, तुम्ही त्याची कल्पना सुद्धा नाही करू शकत. बाबासाहेबांचे टी शर्ट घालून बी आर आंबेडकरांची सही घेऊन मिरवणं फार सोपं आहे हो, पण ते जगणं अवघड आहे. आपण जगत नाही आहोत, फक्त ढोंग करतोय स्वतःच्या समाधानासाठी. पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपयाची वर्गणी फाडली की आपल्याला असं वाटतं मी समाजावर किती उपकार केले, माझा किती मोठा सत्कार झाला पाहिजे, माझा किती मोठा फोटो लागला पाहिजे. अहो माझं नाव कुठे लिहिलं नाही तुम्ही, मी पाचशे रुपये दिले, माझं नावच नाही तुम्ही, मी चार हजार रुपये दिले, दोन हजार चार चार हजार रुपये दिले की आपण असं समजतो की मी समाजावर किती मोठा उपकार केलं. तुम्ही कोणत्याही नोकरीला असाल, तुम्ही कोणताही बिझनेस करत असाल तर सत्तर वर्षापूर्वी, ऐंशी वर्षापूर्वीची परिस्थिती आठवा. होते का तुमच्या आजे पंजोबा नोकऱ्यांना? होते का तुमच्या आजे पंजोबांचे बिझनेस? कोणी दिली पात्रता तुमच्यामध्ये? कोणी निर्माण केली? कसे पोहोचले तुम्ही ग्रॅज्युएशन पर्यंत? कसे पोहोचले तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत? कसे झाले तुम्ही डॉक्टर? कसे झाले तुम्ही इंजिनियर? कसे झालात तुम्ही वकील? याचा तुम्ही विचार करा. एक व्यक्ती सुद्धा, एक व्यक्ती जेव्हा सरकारी नोकरीसाठी फॉर्म भरतो ना, एखादी जागा आरक्षित असते, एस सी साठी आरक्षित असते, ओबीसी साठी आरक्षित असते, एस टी साठी आरक्षित असते किंवा एन टी साठी आरक्षित असते, तेव्हा त्या एके जागेसाठी हजारो लाखो विद्यार्थी फॉर्म भरतात. इथे अभ्यास करणारे विद्यार्थी असतील, हजारो लाखो विद्यार्थी फॉर्म भरतात, त्याच्यातून तो एक व्यक्ती एस सीचा, एस टीचा किंवा एन टीचा त्या जागेसाठी पात्र होतो. म्हणजे उरलेले हजारो लाखो विद्यार्थी त्या नोकरीपासून वंचित राहतात. मग त्या एका विद्यार्थ्याची किंवा त्या एका व्यक्तीची जो नोकरीला लागलाय त्याची नैतिक जबाबदारी असते की त्या हजारो लाखो विद्यार्थ्यांना मी माझ्यापर्यंत कसा पोहोचवेल. पे बॅक टू सोसायटी, तुम्ही जबाबदार आहात सोसायटीला, कारण तुम्ही तुमच्या हिमतीवर नाही गेलात तिथपर्यंत. त्या पायऱ्या बाबासाहेबांनी निर्माण केल्या. एससीचा कोटा नसता तर तुम्हाला तिथपर्यंत कोणी पोहोचू दिलं असतं का? एसटीचा कोटा नसता तर तुम्ही निर्माण तुम्ही उभे राहू शकला असता का? हक्काने कास्ट सर्टिफिकेट पुढे करता आणि जयंतीला म्हणतात तुमच्या बाबासाहेबांची जयंती. मला त्यांना म्हणावं असं वाटतं, ठीक आहे, काही लोक म्हणतात जातीवादी नसतील त्यांचं कौतुक आहे, काही लोक फार गर्वाने म्हणतात तुमच्या बाबासाहेबांच्या जयंतीत मला यायला फार आवडतं, मला अभिमान वाटतो तुमच्या बाबासाहेबांचा. तर त्या अभिमान वाटणाऱ्याला मला एवढंच म्हणायचं आहे, बाबा तू जे काही ओबीसी लावतोस, तू जे काही एस टी लावतोस, तू तू जे काही एन टी लावतो, त्याची निर्मितीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. आणि जो निर्माण करतो तो बाप असतो. तुला तुझ्या बापाचीच ओळख नाही रे राजा, तू तुझ्या बापाला ओळख. आणि बापाची ओळख नसणाऱ्यांना काय म्हणतात सांगा बरं? ज्याला स्वतःच्या बापाचं नाव माहित नसतं, बायोलॉजिकल बोलते मी, बायोलॉजिकल ज्याला स्वतःच्या बाप बापाचं नाव माहित नसतं त्याला या जगामध्ये नाजायज औलाद म्हणतात. विचार करा, नाजायज औलादी किती आहेत ज्या बापाचं खात आणि खातात आणि बापाचं नाव घ्यायला लाजतात. ज्या माझ्या बापाच्या नावावर बत्तीस डिग्री आहेत आणि तुमच्या नावावर अशी लोक लाजतात ज्यांच्या नावाच्या मागे एखादी डिग्री नाही. सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणतात माझ्या बापाला. माझा बाप यासाठीच मी म्हणते कारण आम्ही बाबासाहेबांचा बाप ओळखला. ओबीसींनी आपला बाप ओळखावा, अजूनही स्वतःचा जो काही वापर होतोय तो थांबवावा. माझ्या बापाने तुम्हाला ऑलरेडीच बुद्धिस्ट करून टाकलाय, तुम्हाला ते कळत नाही. माझा बाप फार हुशार होता, प्रत्येक नावात अर्थ होता. तुम्ही म्हणत असाल ऑदर बॅकवर्ड क्लास, मी असं नाही म्हणणार, ओरिजिनल बुद्धिस्ट क्लास. पूर्वीचे ओबीसी कोण होते? बुद्धिस्टच होते. बौद्ध धर्म कोणी वाढवला? ओबीसींनीच वाढवला. माझ्या बापाने बरोबर प्लॅनिंगनी तुम्हाला केलंय, फक्त तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे. काही लोक म्हणतात आता बघा हजारोंचे लाखोंचे मोर्चे काढलेत मराठ्यांनी, आम्हाला त्यांच्या आरक्षणाबद्दल अगदी सन्मान आहे, त्यांनाही आरक्षण मिळावं. हमारा बाप देने वाला था, हम भी देने वाले समाज से लोग हैं. मराठा समाज लाखोंचे मोर्चे काढतोय. जरांगे पाटलांचं कौतुक आहे, बिचारा अडाणी अशिक्षित माणूस समाजाचं प्रतिनिधित्व करतोय, प्रामाणिक आहे, लढतोय. लाखोंचे मोर्चे काढले जातात, लाखोंच्या उलाढाली केले जात आहेत. त्यावेळेस माझा बाप म्हणाला होता की तुम्ही आता तीनशे चाळीस कलम आधीच लिहिलं होतं, आताच सर्वे करून घ्या. त्यावेळेस बाबासाहेबांच्या विरोधात मोर्चे काढले. या आंबेडकर तो हमें दलित बनाने निकला है. अनेक लोकांनी बाबासाहेबांच्या विरोधात मोर्चे काढले. तेव्हा बाबासाहेब म्हटले होते की आता तुमच्याकडे जमिनी आहेत, आता तुमच्याकडे रखवालदार आहात, तुम्ही जमिनीचे राखणदार आहात, तुम्ही मालक आहात, तुम्ही पाटील आहात, आता तुमच्याकडे सगळं आहे. येणाऱ्या शंभर वर्षानंतर हे नसेल आणि जेव्हा तुम्हाला आरक्षणाची गरज लागेल तेव्हा ते द्यायला मी नसेल. बाबासाहेब जाऊन शंभर वर्ष होतात न होतात त्यांच्या जमिनी गेल्या, त्यांच्या पाटीलकी गेली आणि आता त्यांना आरक्षणाची गरज लागते. आता लाखोंचे मोर्चे जरी काढले जातात परंतु देणारा, दानत ठेवणारा, आरक्षण देणारा बाप त्यांच्याकडे नाहीये. आता तरी त्यांनी बापाला ओळखावं आणि आरक्षण घ्यावं असं प्रामाणिकपणे मला वाटतं. परंतु आरक्षण घेणार घेताना त्या कायदेशीर तरतुदी सुद्धा त्यांनी लक्षात घ्याव्या. जातीचा माज घेऊन तुम्ही आरक्षण घेऊ शकत नाही एवढं लक्षात ठेवा. मागणेवाला नेहमी निम्र नम्र असतो, तुम्ही नम्र राहा.